एक दुःखद बातमी सध्या समोर येते. The ग्रेट मराठा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी आपली वेगळी ओळख कर्तृत्वानं निर्माण केली, सर्वसामान्यांच्या मदतीसाठी तत्पर असणारे व मराठा समाजाची ढाल म्हणून सतत लढणारा लढवय्या अशी ओळख असणारे the ग्रेट मराठा भाई केशवराव भोसले यांनी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण खेडसह कोकणात व मुंबईतही शोक व्यक्त केला जात आहे. एक लढवय्या आपल्यातून हरपल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य सध्या व्यक्त करत आहेत. भाई केशवराव भोसले हे खेड तालुका मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष होते. इंदिरा गांधी यांचे अंगरक्षक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं होतं. त्यांनी खेडमधून विधानसभा देखील लढवली होती. केशवरावांचा बेधडक व रोखठोक जिगरबाजपणा सदैव स्मरणात राहील. सामाजिक कार्यात वाहून घेतलेले व असंख्य बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तत्पर असणारे व मराठा समाजासाठी हिरहिरीने छातीची ढाल पुढे करून लढणारे भाई केशवराव भोसले यांच्या जाण्याने मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मराठा योद्धा कोकण सुपुत्र भाई केशवराव भोसले यांना कोकणवासियांतर्फे व स्टार कोकण न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.